आज या ठिकाणी आपल्या साखरवाडी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच आणि युवकांचे आशास्थान, एक चांगला युवकांचा संघटक अक्षय रुपनवर याच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित जमलो आहोत. या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि माढा मतदारसंघाचे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, डी के अण्णा विक्रमसिंह भोसले, माणिकप्पा सागर कांबळे, तुकाराम शिंदे आणि समोर उपस्थित असलेले सर्वच या साखरवाडी पंचक्रोशीतील प्रमुख कार्यकर्ते आणि प्रामुख्यानं युवकांची संख्या आज या ठिकाणी जास्त प्रमाणात आहे. अक्षय रुपनवरांचं मित्रमंडळ सगळं म्हणलं परिवार, मित्रपरिवार हे सर्वजण आपण या ठिकाणी अक्षयला शुभेच्छा देण्याच्या निमित्तानं या ठिकाणी आला जमलो आहोत. अक्षयच्या वतीनं आणि मी आपणा सर्वांचं प्रथम या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा कार्यक्रम हा सुरेशचा पिंपळवाडीत कार्यक्रम झाल्यानंतर त्या दिवशी इकडं अक्षयकडे एक जेवणाचा कार्यक्रम घ्यायचा असं नियोजन झालं होतं. योगायोगानं आज सात तारीख अक्षयचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाचा योगायोग साधून या ठिकाणी दुहेरी कार्यक्रम, एक स्नेहभोजन आणि अक्षयच्या वाढदिवसाच्या निमित्त त्याला शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम, असं दुहेरी कार्यक्रम आपण या ठिकाणी सा आयोजित केला. कार्यक्रम आयोजित केल्यानंतर अक्षयचं रणजित सकाळपासून पंचवीस फोन त्याला संभ्रम होता. मा त्याला आम्ही याय तिथं काय त्याला काय भरवसाच नाही. तात्या आहेत काय खासदार नक्की येणार का, खासदार नक्की येणार का, त्याचे पंचवीस फोन झाले. त्याला मग शेवटी मेसेज तू पाठवलं, खासदारांनी आठला येतो हे दाखवल्यानंतर ते शांत झाला. म्हणजे थोडक्यात सांगायचं होते म्हणजे खासदार आले असते तर आमच्या येण्याला कोणाला डीके असतील कोणाला येण्याला महत्व महत्व राहिलं नसतं, असं आजचं हे होतं का सुरेश, असंच होतं का नाही? हां, तर म्हणून आणि माझी चिकाटी मी खासदारांना होते, खासदारांचा फोन असला तरी मी पंचवीस मेसेज तुझ्यासाठी टाकले होते, पण खासदारांनी मला सांगितलं होतं तात्या मी सात तारखेला कसल्या परिस्थितीत येतो, कुठे असलो तरी येणार. त्या म्हणल्याप्रमाणे खासदार प्रामुख्यानं अक्षयवरचं प्रेम विचारात घेऊन आले आणि आपल्या सगळ्यांना कळलं की अक्षयवर खासदारांचं किती प्रेम आहे. एवढ्या सगळ्या प्रचंड व्यापातून सुद्धा म्हणल्याप्रमाणे टायमिंगला आणि पहिल्यांदाच खासदार पहिल्यांदा टायमिंगला एवढे आठ वाजता म्हणजे आठ वाजता आले इथं. म्हणजे अक्षयचा अक्षयवर एक चांगला प्रेम आणि एक अक्षयचाच एक चांगला कार्यकर्ता म्हणून खासदारांच्या जवळ त्याची ओळख निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज या पाठीमागचा उद्देश की आता हे वैभव गावडे आहेत, Namaste Phaltan आहेच तिथं, आता जिल हा राजेंद्र गोपने ते त्यांचं झाले दोघं.
राजेंद्र बोबने.
तर त्या जिल्हा परिषद पंचायत समितीचं वारं आता नुकतं चालू झालेलं आहे आणि त्या निमित्तानं एक कार्यकर्त्यांना कुठेतरी जागृती निर्माण करावी, कार्यकर्ते चार्ज करावेत अशा उद्देशानं, बाकी काय उद्देश नाही. आणि कुठेतरी एकत्र गेट टुगेदर टाईप असं जेवणाचा कार्यक्रम, युवक एकत्र येतात, कार्यकर्त्यांच्या विचारांची देवाणघेवाण येते, खासदार सर्वांना भेटतात, इथं कोणाशी चर्चा करता येते. या उद्देशानं परवा आपला पिंपळवाडीत एक चांगला कार्यक्रम घेतला, सुरेशचा आज दुसरा कार्यक्रम इथे घेतला. आणि श्रावण संपलं की सगळ्यांना आज मी बाळू कुचेकराच्या वतीने निमंत्रण देतो की तिथं पाच पाच मोकळाचा कार्यक्रम हे गणपतीच्या आणि श्रावण संपला की मध्ये एक घ्यायचं ठरलं, तिथे एक असं त्या परिसरातल्या कार्यकर्त्यांना एकत्र आणून. उद्देश काहीच नाही, निवडणुका होतील जातील, परंतु त्या दृष्टीनं कार्यकर्ते कुठेतरी सतत चर्चेत आणि चार्ज व्हावेत ह्या उद्देशानं माझा हा उद्देश असतो. खासदार सारखे धावपळीत असतात, दिल्ली मुंबई त्यांच्या कामानिमित्त असतात, तरी ओढून ताणून खासदारांना इकडं आणावं लागतं, बोलावं लागतं तिथं. आणि योगायोगानं आपण सांगितल्यानंतर खासदार वेळ ॲडजस्ट करून कुठलाही कार्यक्रम शक्यतो टाळत नाहीत. त्यामुळे खासदारांचं बी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करायला पाहिजे. छोटा कार्यक्रम असला, मोठा कार्यक्रम असला तरी आजची तारीख उद्या फक्त मागं पुढं करायला लावतात, परंतु ते टाळत नाहीत. म्हणून खासदारांना प्रथम आपल्या सगळ्या या परिसराच्या वतीनं धन्यवाद देतो. या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं तयारी करत असताना आत्ता कालच निवडणूक आयोगाने जाहीर केले, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर नगरपालिकाच्या निवडणुका होतील. काही झालं तरी ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या फलटण तालुक्याच्या सगळ्या निवडणुका आपण सगळ्यात ताकदीनं खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आणि महायुतीचे सगळे घटक घेऊन, मग त्यात राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, आणि सगळ्यांना मिळून आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण पार पाडणार आहे. आणि कसल्याही परिस्थितीत आजच्या अक्षयच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण सर्वांनी प्रतिज्ञा करू की खासदारांच्या नेतृत्वाखाली फलटण नगरपालिका आणि फलटण पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहायचं नाही, एवढी एक संकट आपण बांधायची. काही झालं तरी जे आमदारकीला ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी सगळ्या जीवाचं रान केलं तशाच पद्धतीचं कार्यकर्ते त्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि फलटण नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुकामध्ये सगळे कार्यकर्ते अतिशय उत्साहानं काम करून आपल्या खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखालीच या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर काही झालं तरी महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाहीत, अशी अपेक्षा आपण या निमित्तानं व्यक्त करू. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं अक्षयला वाढदिवसाच्या निमित्त एक मनपूर्वक शुभेच्छा देतो. आरक्षण अजून कुठलं काय येतंय कसं काय माहिती नाही. आरक्षण आल्यानंतर ती तुझी पुढची तयारी असली तरी ते आताच बांधून घेऊ नको. पंचायत समिती आरक्षणाची वाट बघतोय ते पंचायत समिती जिल्हा परिषद विक्रमच्या आड नाही येणार ते फक्त, पण पंचायत समितीला ते पंचायत समितीला मी विक्रमला बी तशी काय काळजी नको त्याची. तर डिक्यांना आहेतच, डिक्यांना ते आता ते काय खासदारांना हे करावं लागतं, ते आमच्या अखत्यारीत प्रश्न येत नाही, ते खासदारांच्या लेवलला डिक्यांचा प्रश्न हायकमांडमध्ये त्यांचा डिक्यांचा प्रश्न सो सोपवू आपण तिथं. आम्ही काय हायकमांडमध्ये बसत नाही डिक्यांना.
अहो अहो, आपलं पार्टीचा आदेश मानायचा काय त्याचं काय.
त्याप्रमाणे काय झालं ते लोकांनी आपल्या आपल्या कार्यकर्त्यांनी, या साखरोडी पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांनी ही मतभेद सगळे विसरून, आणि काय मतभेद नाहीतच, परंतु काय होतं कार्यकर्त्यांची संख्या जास्त झाली की मग मतभेद केले जातात, लावले जातात. काय नाही विक्रमचं काय नाही, माझं काय नाही, डिक्यांचं काय नाही, काही कुठं काय होत नाही. सगळे इलेक्शन आला की सगळं व्यवस्थित वातावरण तयार होतं आणि जे आपल्याला पाहिजे तो आपला हेतू साध्य होतो. कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा प्रकारची ग्वाही मी तुम्हाला या निमित्तानं देतो. वादविवाद कुठं होणार नाहीत आणि म्हणून कुणी कार्यकर्त्यांनी कुठल्या संभ्रमात राहू नये. कार्यकर्त्यांनीच मग हे कसं काय व्हायचं आणि ते कसं व्हायचं या चर्चा नको. आपण महायुती म्हणून लढणारे महायुतीचे सगळे वतीनंच आपले उमेदवार सगळे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, हे अख्ख्या साती आठही मतदारसंघामध्ये महायुतीच्या मार्फतच ही निवडणूक लढवली जाणार आहे. आणि फक्त एकच उद्दिष्ट आपण ठेवायचं की ही महायुतीच्या माध्यमातून ह्या स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्या आपल्याला जिंकायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला वातावरण निर्मिती करण्यासाठी आपण अशा प्रकारचे छोटे छोटे कार्यक्रम या परिसरात म्हणण्यापेक्षा तालुक्यातच, आता हे साखरोडीचा मतदारसंघ झाला की पाडेगाव आणखी हिंगणगाव मतदारसंघामध्ये सुद्धा आठ दहा दिवसातनं एखादा रणजित घेतला तर चालेल ना असं मेळावा जेवण आणखीन हे. आणि या पद्धतीनं करून आपण अगोदर पूर्वतयारी म्हणून आपलं हे नियोजन आहे. पुन्हा एकदा मी अक्षयच्या आणि अक्षयच्या फॅमिलीच्या वतीनं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मी आपणा सर्वांच्या वतीनं अक्षयला वाढदिवसाच्या निमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.